जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद आवाज आवाज Janta thanedar news.
जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद Janta thanedar News.
ठिकाणी निवासी असलेले महंत राजश्री एकनाथ महाराज अयोध्या यांना विनंती आहे की कृपया त्यांनी आजच्या कार्यक्रम प्रसंगी शुभाशीर्वाद आणि शुभेच्छा या ठिकाणी शब्दांकित कराव्यात.
श्री सीताराम. संगमनेर तालुक्याचे लाडके आमदार अमोलजी खताळ आणि अश्व संघटनेचे अध्यक्ष उत्तम जाधव, सालाबादप्रमाणे ह्या वर्षीही अश्वमेळा स्थापन तर केला आहे, पण थोडंसं अमोल साहेब फार दुःखी अंतकरणाने त्यांनी हे कार्य केलेलं आहे. कारण तुम्ही आम-, आमदार असताना सुद्धा त्यांना आजच कळालं का पुढच्या वर्षी मेळा लावायचा नाही, त्याची ज-, पुढच्या वर्षी तुम्ही मेळा करायचा नाही, ही सत्य परिस्थिती आहे. ह्याच वर्षी मुख्य त्यांना, अ, परवानगी दिलेली आहे. पण मग आता साहेब तुमच्या राज्यात जर असं त्यांना जर होत असेल तर ती काळजी तुम्हाला घ्यावा लागेल. कारण तालुक्यामध्ये सिंह आलेला आहे, आम्ही त्याचं स्वागतच करतो. तालुक्यामध्ये सिंह आलेला आहे, आम्ही त्याचं स्वागतच करतो, कारण ते आपले हिंदू बांधवच आहे. पण आम्ही खूपच मोठे आहे असं जर समजत असेल तर आमदार अमोल खताळ आहे. जसा बिबट्यांना पिंजरा लावला तसा सिंहांना सुद्धा पिंजरा लावायची ताकद ठेवणारी आहे. कारण राजकारण जरूर करा, पण राजकारणामध्ये धार्मिक स्थळ, आध्यात्मिक ठिकाणी तुम्ही जर वर्चस्व गाजत असेल तर भगवा कधी कमजोर होत नसतो. म्हणून सगळ्यांच्या नादी लागा, पण भगव्याच्या नादी लागू नका. मी एवढंच सांगेल, कारण खंडोबा क्षेत्र या ठिकाणी अश्वप्रदा नानांनी सुरू केली, कारण खंडोबाचं वाहनच आहे घोडा, आणि ती स्पर्धा सुरू केली, एवढ्या गुणागोविंदांनी चालते. पण संगमनेर शहरातलं थोडंसं परिवर्तन काय नजर आलं तर त्याची हवा इथपर्यंत आली. पण मी एवढं सांगू इच्छितो, अमोल खताळ हे अर्जुन आहे, कारण कमळाच्या पाठीमध्ये सुद्धा महाभारताच्या ठिकाणी अर्जुनाला धनुष्यच उचलावं लागलं, गांडीवच उचलावं लागलं. म्हणून मी अमोलजी खताळ साहेबांना सांगेल की ह्या तालुक्यामध्ये अजूनपर्यंत तरी वाटत नाही की तुम्ही आमदार आहे, कारण बऱ्याच ठिकाणी म्हटलेलं आहे की डॅशिंग आमदार आहे, डॅशिंग आमदार आहे, पण मला अजून काय जाणवलं नाही. तुमचा डॅशिंगपणा लवकरच बाहेर काढा, कारण तुमचे हे खंदे समर्थक जे आहे ना छोटे मोठे, यांना कुठेतरी भीती वाटते, त्यांना वाटते पुढे काय होईल. आता साहेबांचे थोडेच दिवस राहिले, असा त्यांचा संभ्रम आहे, कारण मी जातो पुढे येत नाही, त्यांना भीती वाटते काय होईल आणि पुढच्या पाच वर्षांनी काय. म्हणून साहेब तुम्ही आता ह्या वर्षापासून खंडोबाच्या चरणी प्रार्थना करा की छोट्या छोट्या सैनिकाच्या पाठीवर तुमचा हात राहिला पाहिजे, तरच हे शिवसेना तुमच्या पाठीशी राहणार आहे, कारण त्यांच्यातली भीती अजून गेली नाही. बस एकदा काय भीती गेली तर मला असं वाटतंय पुढील पंधरा वर्षे तरी तुम्ही इथंच असाल आणि तुमच्याच आशीर्वादाने ह्या तालुक्याचा उद्धार होईल. ह्यो आशीर्वाद मी तुम्हाला देतो. श्री सीताराम, भारत माता की वंदे वंदे, गो माता की.
येळकोट येळकोट, जय मल्हार. आपल्या सर्वांचे.
आज श्रीक्षेत्र देवगड खंडोबा देवस्थान यात्रा उत्सवानिमित्त उपस्थित असलेल्या सर्वांचे स्वागत करतो. खंडोबा यात्रा उत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. जिल्हा परिषद अहिल्यानगर पशुसंवर्धन विभाग, पंचायत समिती संगमनेर व देवगड अश्व सेवा संस्था हिवरगाव पावसा यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या भव्य अश्व पशुपक्षी प्रदर्शन कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माननीय डॉक्टर दशरथ दिघे साहेब, महंत राजश्री एकनाथ महाराज अयोध्या निवासी, मान्य डॉक्टर भाऊसाहेब डवले, मान्य डॉक्टर पुंडलिकराव येवले, मान्य डॉक्टर अतुल पारणी, पंचायत समितीचे बीडीओ प्रवीण सिनारे साहेब, सुभाषराव गडाख, सुजाताताई दवंगे, विनोद सूर्यवंशी, अध्यक्ष उत्तम नाना जाधव, काशीनाथ पावसे, गणेश दवंगे, चंद्रशेखर गडाख, केशव दवंगे, सोमनाथराव भालेराव, सोमनाथ दवंगे, भारत गोपने, कैलास दिवटे, किरण पावसे, मोठे भाऊ बडे, सोमनाथ पावसे, बाबासाहेब पावसे, मच्छिंद्र गडाख, सचिन सस्कर, माताजी पावशे, बी एल जाधव, उपस्थित सर्वच व्यासपीठावरील मान्यवर, आजच्या प्रद याच्या पशुपक्षी प्रदर्शन कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्वच विविध राज्याच्या विविध कानाकोपऱ्यातून आलेले सर्वांचं स्वागत करतो. अतिशय आनंदाचा बाब म्हणजे देवगड देवस्थान प्रतिजेजुरी म्हणून आपण ज्याच्याकडे बघतो त्या देवस्थानाच्या यात्रा उत्सवाला नेहमीच आपल्या सरकारच्या वतीने, मला आठवतं जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब चार एक वर्षापूर्वी इथं आले होते, त्यावेळेसच या देवस्थानाचा क वर्गामध्ये समावेश झाला. यापूर्वी दुर्दैवाने देवस्थानाकडे येणाऱ्या भाविक भक्तांची संख्या मोठी होती, परंतु विकासासाठी ज्या पद्धतीने प्रयत्न होणं अपेक्षित होतं ते दुर्दैवाने होत नव्हते. त्यामुळं आदरणीय साहेबांकडे उत्तमराव असेल, काशीनाथराव गणेश असेल, केशव असेल, सोमनाथ असेल आमचा, यांचा नेहमी आग्रह राहायचा. त्यावेळेस तर मी आमदार नव्हतो, परंतु मला पाठपुरावा करण्यासाठी नेहमी यांचा आग्रह असायचा आणि साहेबांच्या माध्यमातून मला सांगायला आपल्याला आनंद होईल की या पंचकृषीमध्ये या परिसरामध्ये आठ कोटी एकोणपन्नास लाख रुपये आतापर्यंत आपण दिलेले आहेत. आज सुद्धा माझं भाग्य समजेल मी, कुलदैवत खंडोबाच्या आशीर्वादाने या गावकऱ्यांनी केलेल्या प्रयत्नामुळे देवस्थानाला ब वर्गाचा दर्जा पाहिजे होता. त्यासाठी आदरणीय पालकमंत्री विखे पाटील साहेब असेल, ग्रामविकास मंत्री गोरे साहेब असेल, यांच्या माध्यमातून आपण या देवस्थानाला ब वर्गाचा दर्जा सुद्धा दिला. मधल्या कालावधीमध्ये पुलाचं काम सुद्धा पूर्ण झालं. मागणी होती पुलाची, तिथं अडचण होती, त्याचा लोकार्पणाचा कार्यक्रम सुद्धा मागच्या एक महिन्यापूर्वी आपण करण्यात आला यात्रा उत्सवाच्या निमित्ताने, त्याला सुद्धा दोन कोटी पन्नास लाख रुपये आपण दिले होते. मंदिराच्या ठिकाणी डीपीचा विषय असेल, क्रांतीवीर उमाजी नाईक स्मारकाच्या सुशोभीकरणासाठी सुद्धा निधी देण्यात आलाय. इथं डीपीची आवश्यकता होती, डीपी देण्यात आली, पेविंग ब्लॉक बसवण्यात आले, सोलर हायमॅक्स देण्यात आले. त्यामुळं मला वाटत नाही का कुठं धार्मिक देवस्थानाच्या ठिकाणी आपण कुठं कमी पडतोय. यावर्षी सुद्धा ज्यावेळेस सगळ्यांनी सांगितलं का पुन्हा यावर्षी आपण सालाबादाप्रमाणे अश्व प्रदर्शन इथं आपल्याला भरवायचं आहे, त्यावेळेस सुद्धा जी निधीची तरतूद होती ती कमी पडत होती असा यांनी आग्रह केल्यानंतर पशुसंवर्धन विभाग असेल त्यांना माझ्या वतीने आणि पालकमंत्र्यांच्या वतीने सूचना करण्यात आल्या आणि यावर्षी त्यासाठी निधी सुद्धा भरीव भरीव स्वरूपाचा देण्यात आला. त्यामुळे एक जे वेगळं व्यासपीठ या परिसरामध्ये यात्रा उत्सवाच्या निमित्ताने उपलब्ध करून देण्यात येत आहे.
पशुपक्षी असेल यांना एक वेगळ्या पद्धतीने आलेल्या भाविक भक्तांना एक वेगळा आनंद इथं आल्यानंतर बघायला मिळतो. आणि बक्षिसाची संख्या सुद्धा यावर्षी मोठ्या स्वरूपात ठेवण्यात आली आहे. त्यामुळं राज्यातूनच आपल्या संगमनेर तालुक्यातून असेल, बाजूच्या तालुक्यातून असेल, मोठ्या प्रमाणामध्ये इथं अश्व सुद्धा त्याच्या आल्यात त्याची स्पर्धा सुद्धा आणि बाजार सुद्धा इथं भरवला जात आहे. त्यामुळे महाराज तुम्ही काळजी करू नका. कुणी किती प्रयत्न केला, काही केला तरी अजून तुम्ही सांगितलं ते बरोबर आहे. मला काही नेत्यांच्या सूचना आहेत, थोडं शांततेत घे म्हणून मी शांततेत घेतोय, नाही तर माझा स्वभाव तसा नाही. मायबाप जनतेसाठी जर या मायबाप जनतेला कोणी त्रास देणार असेल तर त्यावेळेस माझी आमदारकी मी पणाला लावेल, परंतु मायबाप जनतेच्या पाठीशी उभा राहील आणि हिंदुत्वाच्या पाठीशी उभा राहील. माझी भूमिका माझी भूमिका बाकीच्यांसारखी सिजनेबल हिंदुत्व नाही माझ्यामध्ये. मी जन्मल्यापासून कट्टर हिंदू आहे आणि मी हिंदू धर्मामध्ये जन्माला आल्याचा मला अभिमान आहे, हे मी प्रत्येक ठिकाणी सांगत असतो. पण देवधर्माच्या ठिकाणी जर कोणी दुर्दैवाने राजकारण करीत असेल तर त्यांना खंडोबा महाराजच काय उत्तर द्यायचं ते देतील. मला ज्यावेळेस दरवर्षी आमदार नसताना इथं आठ साडेआठ नऊ वाजताच्या आरतीला बोलवलं जात होतं, परंतु यावेळेस सुद्धा दुर्दैवाने काही लोकांनी मला येऊन पत्रिका अकरा वाजताची दिली का भाऊ तुम्ही अकरा वाजता या. काय त्यांचा उद्देश होता मला माहित नाही, परंतु मला दर्शनाला यायचंच होतं, मी येतच असतो. त्याच्यामुळे मला कुणी बोलवलं आणि कुणी नाही बोलवलं त्याचा फरक पडत नाही. उत्तमराव तुम्ही काळजी करू नका. कोण सांगत असेल पुढच्या वर्षी भरून देणार नाही, अजून तशी वेळ संगमनेरमध्ये आली नाही. येणाऱ्या वर्षभरामध्ये बऱ्याच जणांना खुमखुमी आली आहे. मी खूप संयमाने खूप प्रयत्न करतो शांततेत घेण्याचा, कारण माझा प्रयत्न आहे संगमनेर तालुका शांत राहिला पाहिजे, संगमनेर तालुक्यात सगळे गुन्ह्या गोविंदांनी नांदले पाहिजे आणि संगमनेर तालुक्यामध्ये विकास कामासाठी फक्त आपल्याला, मला कशासाठी निवडून दिलंय तर विकासासाठी निवडून दिलंय, तर माझ्या हातातून विकास झाला पाहिजे आणि विकास काय असतो हा आपण दाखवून देतोय. आज ब वर्ग देवस्थान झाल्यानंतर पाच कोटी रुपये या देवस्थानाला येणार आहे. अजून चांगल्या पद्धतीने इथं विकास करूया, परंतु विकास करताना देवस्थानामध्ये राजकारण कुणी आणू नका असं मला या निमित्ताने त्यांना सांगायचं आहे. का इतक्या वर्ष तुमचं क वर्ग झालं नाही? का इतके वर्ष क वर्ग झालं नाही? का ब वर्ग झालं नाही? यात्रा आली म्हणजे फक्त घोडे नाचवणं म्हणजे यात्रा होत नाही. आलेल्या भाविक भक्तांना सोयी सुविधा सुद्धा दिल्या गेल्या पाहिजे. एकनाथ महाराज, तुमच्यासारख्या साधू संतांच्या महंतांच्या आशीर्वादानेच मी या तालुक्याचा आमदार झालोय आणि माझ्या मागे कोण आहेत हे संगमनेर तालुक्याला माहिती, महाराष्ट्राला माहिती.
मी ज्या पक्षाचा आमदार आहे त्या पक्षाचे नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असेल आणि ज्यांनी मला दत्तक घेतलंय आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, हे दोन नेते माझ्या पाठीशी ठाम उभे आहेत. त्यामुळं ज्या दिवशी त्यांच्याकडून सूचना येतील त्या दिवशी पिंजऱ्याची बी गरज पडणार नाही सिंहाला टाकायसाठी. तुम्ही काळजी करू नका. चांगल्या पद्धतीने जिल्हा परिषद पशुसंवर्धन विभागाच्या वतीने या कार्यक्रमाला सहकार्य झालंय, आपल्या पंचायत समितीच्या वतीने झालंय, त्यांचंही मी अभिनंदन करतो. असंच सहकार्य तुमचं या आमच्या अश्वरूढ जी संस्था आता स्थापन झाली आहे त्याला नेहमी मिळत राहील. गावकऱ्यांचा आग्रह आहे परत संध्याकाळी बक्षीस वितरणाला येण्याचा, त्यामुळे आता काही जास्त बोलत नाही. मला पुढे कार्यक्रमाची घाई असल्यामुळं पुन्हा आपल्या सर्वांना आजच्या श्री क्षेत्र खंडोबा देवस्थानच्या यात्रा उत्सवानिमित्त शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय मल्हार.